जय महाराष्ट्र मित्रांनो, आपल्याला आणि आपल्या परिवाराला गुढीपाडव्याच्या आणि हिंदू नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आज काही मुद्दे उपस्थित करणार आहे मी तुमच्यासमोर. हे मुद्दे तेच मुद्दे आहेत ज्याचा वापर करून राष्ट्रवादीचे अभिनेते उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे हे शिरूर लोकसभा मतदारसंघातील जनतेकडे मतं मागत आहेत आणि ह्याच मुद्द्याचा भावनिक वापर करून टीका करण्याचं काम राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडनं होत आहे. पहिला मुद्दा आहे बैलगाडा शर्यत मुद्दा. बैलगाडा शर्यत मुळातच काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार असताना बंद झाल्या होत्या आणि त्या शर्यतीवरची बंदी युती सर युतीचं जेव्हा सरकार आलं दोन हजार चौदामध्ये ती बंदी उठली होती, पण एका संघटनेने हा मॅटर कोर्ट कोर्टात नेला आणि पुन्हा ती बंदी कायम झाली. कोर्टाने आता हा निकाल हा मॅटर कोर्ट कोर्टामध्ये आहे, तो लवकरच निकालात निघणार आहे. पण डॉक्टर साहेब, आपल्याला राजकारणात येऊन पाच वर्ष झाली. या पाच वर्षात बैलगाडा संदर्भात खूप सारी आंदोलनं झाली. या आंदोलनात सर्व पक्षीय नेत्यांनी सहभाग घेतला होता. मग ते महेशदादा लांडगे असतील, आमदार महेशदादा लांडगे, शरददादा सोनवणे, लोकप्रिय खासदार शिवाजीदादा, ज्यांनी पुणे जिल्ह्यात सर्वात जास्त प्रयत्न केलेत बैलगाडा सुरू होण्यासाठी आणि त्यांचे प्रयत्न अजून पण चालू आहे. तर या पर पाच वर्षात डॉक्टर साहेब आपल्याला का नाही वाटलं की आपण आंदोलनात सहभाग व्हावं, स आप स सहभागी व्हावं आणि या प्रश्नासाठी आपण लढा द्यावा? मागे आपण एका सभेत वक्तव्य केलं होतं की बैलगाडा शर्यत जेव्हा सुरू होईल तर पहिल्या बारीसमोर घोडी मीच धरीन. डॉक्टर साहेब, नक्कीच आपण पहिल्या बारीसमोर घोडी धरा, पण माझा प्रश्न असा आहे तुम्हाला की जेव्हा लाखो लोक बैलगाडा आंदोलनात सहभाग झाल सहभागी झाले होते तेव्हा तुम्ही त्यांना साथ का नाही दिली आणि त्यांचा हात का नाही धरला? दुसरा मुद्दा जो असा आहे जो ज्याचा भावनिक वापर करून आपण जनतेसमोर मतं मागत आहात तो म्हणजे पुणा नाशिक रेल्वे. ज्या पक्षात आपण आता गेलात त्यांचं त्यांची सत्ता केंद्रात आणि राज्यात खूप वर्ष होती, तेव्हा त्यांना का नाही वाटलं की पुणा नाशिक रेल्वे ही झाली पाहिजे? त्याच्यासाठी त्यांनी काहीच हालचाली केल्या नाही. त्यांच्या सत त्यांची सत्ता असतानासुद्धा आणि युती सरकारचं जेव्हा सरकार केंद्रात आलं तेव्हा पण पंधरा वर्षात स या मुद्द्यासाठी पण पाठपुरावा जर कोणी केला असेल तर ते खासदार शिवाजीदादा यांनीच केला आहे. आणि युतीचं सरकार यांनी युतीच्या सरकारने या मुद्द्याला गांभीर्याने याचा विचार केला आणि हा प्रस्ताव आता लवकरच चालू होणार आहे. पुणा नाशिक रेल्वेच्या जी लाईन जाणार आहे त्याचा सर्वे झालेला आहे. तर हा मुद्दा वापरून पण भावनिक मु या मुद्द्याला भावनिक करून पण आपण जर जनतेसमोर मतं मागणार आहात तर हा आपला जो प्रयत्न आहे तो फेल जाणार आहे. तिसरा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे पुणा नाशिक हायवे आणि त्यावर होणारी ट्रॅफिक, म्हणजे खेडचा खेड परत मंचर, नारायणगाव या ठिकाणी होणारी ट्रॅफिक.
हा हायवे या हायवेसाठी पण मागं मागील पंधरा वर्षापासनं शिवाजीदादा हे केंद्र सरकारकडनं के केंद्र सरकारकडे पाठपुरावा करत आहेत. आणि दोन हजार चौदामध्ये जेव्हा पुन्हा शिवाजीदादांनी युती सरकारकडे पाठपुरावा सुरू केला, तो प्रस्ताव मंजूर मंजूर झाला आणि या हायवेचं काम सुरू झालं. आणि आज मितीला या हायवेचं ऐंशी टक्के काम झालेलं आहे, वीस टक्के काम राहिलेलं आहे. आणि काही बायपास जे रखडले होते काही तांत्रिक अडचणींमुळे, त्या तांत्रिक बाबी पण आता दूर झाल्या आहेत आणि हे बायपास पण लवकरच होणार आहेत, बायपासचं काम लवकरच सुरू होणार आहे. तर डॉक्टर साहेब, पुन्हा मला आपल्याला हाच प्रश्न की आपल्याला राजकारणात येऊन पाच वर्ष झाली, तर पाच वर्षात आपल्याला का नाही या मुद्द्यासाठी पाठपुरावा करावासा वाटला? कारण आपण सेनेत होता, आपण सेनेचे उपनेते होते, आपलं सरकार जेव्हा आपण सेनेत होता ते सरकार राज्यात आणि केंद्रात दोन्हीकडे होतं, यासाठी तुम्ही का नाही प्रयत्न केले? आणि जेव्हा आपल्याला आता राष्ट्रवादीची उमेदवारी जाहीर झाली तेव्हाच आपल्याला हे मुद्दे आठवले, म्हणजे तुम्ही राष्ट्रवादीची उमेदवारी जाहीर होण्याची वाट पाहत होता का हे मुद्दे सोडवण्यासाठी? हा माझा आपल्याला प्रश्न आहे. डॉक्टर साहेब, आपण खूप छान अभिनय करता, आपण पडद्यावरचे मोठ्या पडद्यावरचे धर्मवीर म्हणून जाणले जाता, पण जेव्हा आपण जनतेसमोर येता, जनतेसाठी आपल्याला कार्य करायचं आहे, त्यासाठी आपल्याला अगोदर कर्मवीर व्हावं लागेल. म्हणजे रील लाईफ आणि रिअल लाईफ याच्यात फरक असतो. रिअल लाईफमध्ये आपल्याला जनतेत उतरावं लागेल, जनतेशी संपर्क वाढवावा लागेल, दिवस रात्र चोवीस तास जनतेमध्ये आपल्याला त्यांच्या सुखादुःखात सहभाग घ्यावा लागेल. आपण हे सर्व करा, आपल्यासाठी अजून भरपूर पुढे काळ बाकी आहे. हे सर्व करत असताना जनता नक्कीच तुमचा पुढच्या वेळी विचार करेल. आणि याच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजून एक तुलना केली जाते, ती म्हणजे भावनिक मतदानाची, की दोन हजार चौदाला दोन हजार चौदाच्या विधानसभेला जुन्नर तालुक्यात आमदार शरददादा सोनवणे सोनवणे यांना भावनिक मतदान झालं होतं, तर डॉक्टर अमोल कोल्हे यांना जर भावनिक मतदान झालं तर त्यात काय वाईट आहे? तर या मुद्द्यावर थोडंसं बोलतो मी. आमदार शरददादा सोनवणे यांनी दहा वर्ष समाजासाठी आपले दहा वर्ष दिले, खिशातला पैसा ओतून समाजसेवा केली, चोवीस तास दिवस रात्र ते जनतेमध्ये आले, सुखदुःखात जनतेच्या सहभागी झाले, त्यांनी सेवा केली आणि त्यानंतरच या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच जनतेने त्यांना आमदार करायचं ठरवलं. डॉक्टर साहेब, आपण पण दहा वर्ष नाही, त्याचा अर्धा जरी वेळ दिला, आपण समाजसेवा कराल तर नक्कीच जनता तुमचा पण पुढच्या वेळी विचार करेल. आणि शेवटी आणखी एक गोष्ट मी सांगू इच्छितो राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना, आपण जेव्हा कुठल्या लोकप्रतिनिधीवरती टीका करता किंवा त्यांना आपण खूप वाईट अशा शब्दांमध्ये त्यांची तुलना करता कोणाबरोबर किंवा वाईट शब्दांमध्ये त्यांची टीका करता, तर ही टीका आपण त्या वैयक्तिक व्यक्तीची नाही करत, ही टीका आपण थेट मायबाप जनतेची करता, कारण हे लोकप्रतिनिधी मायबाप जनतेने निवडून दिलेत. हा अपमान आपण प्रत्यक्ष मायबाप जनतेचा करता, ही गोष्ट तुमच्या लक्षात आली पाहिजे.
आणि ही लक्षात ठेवूनच आपण इथून पुढे विचार करूनच कोणाबद्दल बोलावं अशी माझी तुम्हाला विनंती राहील. आणि शेवटी जाता जाता शिरूर लोकसभा शिरूर लोकसभेच्या मायबाप जनतेला पुन्हा एकदा मी एकच गोष्ट सांगू इच्छितो, आपण भावनिक मुद्द्यांना बळी पडू नका. पंधरा वर्षात शिवाजीदादा यांनी काय केलं याचा विचार करा. राष्ट्रवादीचे कार्यकर्ते जेव्हा म्हणतात पंधरा वर्षात शिवाजीदादा यांनी काय केलं, तर तुमचे जे उमेदवार आहेत आता जे सेनेतनं तुमच्याकडे आलेत, पाच वर्षापूर्वी त्यांनीच दादांचा प्रचार केला होता, तर त्यांनी नक्कीच माहिती घेतली असेल की पंधरा वर्षात दादांनी काय केलं. तुम्ही त्यांना हा प्रश्न विचारा, तुमच्या प्रश्नाचं उत्तर शंभर टक्के तुम्हाला मिळेल. बस एवढंच सांग सांगतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.